Hi guys, welcome to my channel Rakesh Bhoir Entertainment. आणि आज आपल्या सेलिब्रिटी कट्ट्यावर आहेत श्रद्धा कांबळे आणि त्या देखील खूप छान अशा अभिनेत्री आहेत आणि त्यांनी आजपर्यंत खूप छान छान असे प्रोजेक्ट केलेले आहेत. सो गाईज, त्यांच्याबरोबर आज गप्पा गोष्टी रंगणार आहेत आणि खरंच खूप छान असा पॉडकास्ट होणार आहे आपला. तुमचं जे फर्स्ट ब्रेक होतं, जे लक्षात आहे, ते कुठून भेटलं?
हां हां हां.
इंडस्ट्रीमध्ये कधी एंट्री झाली किंवा सिरियल असेल, काही असेल?
ते मला माझ्या एका मित्राने सहकुटुंब सहपरिवारसाठी ब्रेक दिला आणि ते योगायोग झाला असा, म्हणजे जस्ट करता करता म्हणजे असं ओळखीनुसार होऊन गेलं ते.
अच्छा.
म्हणजे मलाही वाटलं नव्हतं की होणार आहे म्हणून.
आणि हे काय सिरियल होती की?
सिरियल सहकुटुंब सहपरिवार.
ओके, कोणत्या चॅनलवर?
स्टार प्रवाह.
Then आपण थोडंसं अ, पुढे जाऊया, लहानपणापासून सुरुवात करूया.
हो चालेल. चालेल चालेल, नक्की.
सो जन्म कुठे झाला, म्हणजे गाव?
ऐरोली, ठाणे, अ, दिघा ऐरोली.
ऐरोलीला.
हो हो हो.
ओके, म्हणजे नवी मुंबईकर म्हणू शकतो आपण.
येस.
आणि अ, गाव कोणतं?
लातूर.
लातूर. सो जन्म इथेच, शिक्षण वगैरे इथेच, आणि गावाकडे जाणं वगैरे येणं होतं काही फंक्शन, प्रोग्राम?
हो हो. आजी आजोबा होते तेव्हा जात होतो, आता काही एवढं विशेष नाही. म्हणजे हा आपला म्हणजे जन्म माझा इकडचाच आहे ना, त्याच्यामुळे जाणं काही एवढं ये-
अच्छा. ओके, म्हणजे टोटली नवी मुंबईचीच लाईफस्टाईल.
हो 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 हो, मुंबईकर.
स्कूलमध्ये वगैरे काही अशी आवड होती ऍक्टिंग वगैरे करण्याची तिथे काही?
हो हो, खूप डान्स, नाटक भरपूर.
अच्छा. आणि शाळेतला एखादा प्रोजेक्ट जो सर्वांना आवडला वगैरे काही लक्षात आहे, कधी केलं होतं शाळेत?
केला होता. मु-
फॉर एक्झाम्पल सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्टला वगैरे किंवा जे काय असेल.
केलेलं केलेलं डान्स आपलं हे असतं ना, गॅदरिंग वगैरे, त्याच्यामध्ये मी डान्स केलेला.
हां.
एवढी एवढीशीच होती मी, त्याच्यामध्ये मी डान्स केलेला मुंगळा मुंगळा गाण्यावर.
रिस्पॉन्स वगैरे छान होता म्हणजे.
खूप छान होता, मस्त.
सो तेव्हापासूनच सुरुवात झाली की कसं काय ऍक्टिंगची रुची वगैरे तेव्हा वाढू लागली की?
मला लहानपणापासूनच आवडत होतं.
आणि अं, त्यानंतर प्रोफाईलमध्ये बोलशील तर काय असा आयकॉनिक वगैरे काय आठवण आहे की एखादी सिरियल खूप छान झाली किंवा?
मग मी सांगेन, आव- आवर्जून सांगेन की सहकुटुंब सहपरिवार, याच्यामध्ये मी खूप खतरनाक रोल केलाय आणि छान केलाय, सर्वांना आवडेल असा.
अच्छा.
स- त्याच्यामध्ये मी सासू होती.
म्हणजे काय कॅरेक्टर होतं ते नक्की?
सासू होती आणि अ, असा सीन होता की अ, माझ्या मुलीचं लग्न होतंय. अ, क- किशोरी आंबिये, मॅ- किशोरी आंबिये जे अभिनेत्री आहेत ते आमचं स्थळ घेऊन जातात त्या- तिच्या भाच्यासाठी, आणि त्या भाच्याचं दुसरीकडे प्रेम असतं, दुसऱ्या मुलीवर असतं, पण हे जबरदस्ती माझ्या मुलीशी लग्न लावत असतात.
हो. ओके.
मग तो आम्हाला धोका देऊन अ, ओंकार तिच्याशी लग्न करतो.
ओके. मग तो कॅरेक्टर असा सॉफ्ट कॅरेक्टर होता तुमचा की?
असं. आता मुलीला सोडून जर तो जाईल, माझ्या मुलीला सोडून, तर सॉफ्ट कॅरेक्टर कसा राहील?
नाही नाही, जनरली सॉफ्टच होता की हार्डच दाखवला होता म्हणजे सुरुवातीपासून?
असा केलेला. नाही, अ, अगोदर सॉफ्ट होता.
ओके, म्हणजे सिच्युएशन वाईज फक्त हार्ड होता.
हो. हा. हो हो.
बाकी काय आठवतं लहानपणीचं वगैरे, काय गंमतशीर वगैरे असा काही किस्सा वगैरे?
लहानपणीचं म्हटलं तर माझ्या घरात हे सगळं आवडत नाही.
अच्छा.
अगोदरपासूनच आवडत नव्हतं, एकदम कडक स्वभाव. आईला डान्स, गाणे हे असले काही गोष्टी आवडत नव्हत्या. पण आता जसं हे सगळं झालं योगायोग, आता तिचा सपोर्ट आहे. आता मग ते मागे नाही हटायचं, आता आता सगळं करायचं.
हा, म्हणजे तेव्हा तसा तो ॲटमॉस्फिअर पण नव्हता आणि पण पटकन पब्लिकच्या लक्षात येत नव्हतं घरातल्यांच्या वगैरे.
हा, असं काहीतरी.
आता सोशल मीडिया मुळे सर्वांना समजते काय क्षेत्र आहे आणि सर्वजण करतायत.
हा, सपोर्ट मला या क्षेत्रामध्ये कोणाचाच नव्हता. मी ते माझ्याच बळावर पोहोचली आहे, असं झालं.
ओके.
पण आता सर्वांचा सपोर्ट आहे.
मग तेव्हा ते प्रोजेक्ट गपचूप लपून वगैरे व्हायचे की लहानपणी?
नाही नाही, स्कूलमध्ये मला करू देत होते, पण ऍक्टिंग नाचायचं नाही.
हा, स्कूलमध्ये चालायचं की चला लहान वयामध्ये.
हा हा हा, स्कूलमध्ये करा तुम्हाला काय करायचंय, पण असं इतर वेळेला गरबा, दांडिया, फंक्शनला कुठे जायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही. आई माझी खूप कडक.
वडील कुठे जॉबला वगैरे होते?
माझे वडील एस टी मध्ये कंडक्टर होते.
अच्छा. आणि आई सर्व घरातलं वगैरे बघायची, हाऊस वाईफ.
हा, आई घरी.
आणि बाकी फॅमिलीमध्ये बहीण भाऊ वगैरे असं?
दोन भाऊ आहेत आणि मी एकटीच आहे.
सध्या राहायला?
डोंबिवलीला राहते मी.
डोंबिवलीला,
हो, डोंबिवली, लोढा वन पलावा.
पलावामध्ये. आणि तिथे किती वर्ष झाले?
तिथे आता जवळजवळ वीस वीस वर्ष झाले मला, मी राहते तिकडे.
आणि मॅरिड आहात?
हो. <laughs>
सो मिस्टर काय करतात वगैरे?
मिस्टर माझे कॉल सेंटरला असतात, ऑफिस असतं त्यांचं.
ओके. आणि मग तिथली लाईफस्टाईल चांगली वाटते डोंबिवलीची?
हा, मस्त. आता सवय झाली ना. आम्ही ऐरोलीला रूम घेतलाय, पण तिकडे राहायला जात नाहीये, कारण इकडची सवय झाली ना, मी सोडू वाटत नाही असं.
अच्छा. आणि मग आपण बॅक टू कलाकार क्षेत्र जो आहे आपला ऍक्टिंगचा, त्याच्यावर येऊया. अं, जेव्हा स्ट्रगलिंग वगैरे चालू होती तेव्हा काही कोणाचा अं, असा त्रास वगैरे होता का? म्हणजे कोणी डिमोटिवेट वगैरे करत होतं लक्षात येते, सहकलाकार असेल बरोबर काम करणारे वगैरे, किंवा कधी कोणी सांगितलं नाही तुला नाही जमत आहे, होत नाही असं काय?
झालंय. हो, झालंय असं माझ्या बरोबर भरपूर झालेलं आहे. पण करतात तसं डिमोटिवेट करतात, पण नाही लक्ष द्यायचं. म्हणजे मी ते करून दाखवलं.
ऑब्विसली.
मी आता ते आता तुम्ही मला असं सांगितलं ना, मग त्याचा विरुद्ध वागून दाखवलं, असं केलं.
बरोबर. आणि सध्या रिस्पॉन्स वगैरे छान आहे म्हणजे जिथे काम करतात तिथे वगैरे?
छान आहे, छान आहे, एकदम मस्त.
आणि आता पुढे काय करायचं वगैरे ठरतंय का? सध्या कंटिन्युटी आहे की?
कंटिन्युटी आहे ना. आता वेब सिरीज करते मी, तेरा चौदा पंधरा बिझी आहे ना मी.
ओके.
हा, कोकण, कोकणात.
आणि ते कुठे शूट आहे? कोकणामध्ये आहे प्रॉपर?
हो, कोकणला जायचंय मला आता.
मराठी वेब सिरीज आहे की?
मराठी आहे.
बाकी फिरायला वगैरे आवडतं असं काही?
फिरायला आवडतं ना, फिरायला खूप आवडतं. फिर जातो आम्ही फॅमिली असं अधून मधून. मागे गोव्याला गेलो होतो. फिरायला वगैरे आवडतं, मुलांना वगैरे घेऊन, फॅमिली घेऊन.
बाकी अं, कलाकार क्षेत्रामध्ये कोणी फेवरेट ऍक्टर, सिंगर वगैरे आहे किंवा काय असं एखादी व्यक्ती आवडते?
किशोर कुमार.
अच्छा, किशोर कुमार सर्वांचेच मोस्ट फेवरेट आहे.
किशोर किशोर कुमार खूप खूप म्हणजे वेडी आहे मी, वेडी किशोर कुमारला.
नाही, अगदीच. आणि त्यांचे जे गाणे वगैरे आहेत ते जरी जनरेशन चेंज आता होत असेल पिढ्यानपिढ्या, पण त्यांचे गाणे आजही भरपूर लोकांना आवडतात.
हा,
म्हणजे आत्ताचं जे जनरेशन आहे त्यातल्या पण बऱ्याच लोकांना त्यांचे गाणे खरंच खूप आवडतात.
काय झालं, किशोर कुमार, मी किशोर कुमार म्हणजे नुसते नाव ऐकून होते, खूप लहान होते मी.
अच्छा. हां हां.
आणि आई माझी कंपनीमध्ये जॉबला जात होती आणि वडील टेलर, एस टी मध्ये लागण्याच्या अगोदर टेलर होते.
हं.
तर ते कपडे शिवायचे आणि मी छोटीशी होती.
ओके.
आणि मग आई गेली की मी रडायची. मी रडली की मग पप्पा काय करायचे, रेडिओ लावायचे. त्यावेळेला रेडिओ होते ना, मग रेडिओ चालू करायचे. मग रेडिओमध्ये अनाउन्समेंट व्हायची की अभी आप सुनो किशोर कुमार की आवाज में. मग रेडिओच्या बाजूला मी अशी डोकं ठेवून झोपायची ना, मग ती किशोर कुमारचे गाणे लागायचे आतमध्ये.
हां, बरोबर.
मग ते ऐकत ऐकत मी शांत झोपून जायची.
बरोबर.
मग वडिलांना कळलं की ही गाणी लागली की ही झोपते, रडत नाही. मग ती वडिलांनी आयडिया केली, रडायला लागली की किशोर कुमारची गाणी लावायची. मग ते तसं लहान मुलांच्या माइंडमध्ये बसतं ना, अशा पद्धतीने किशोर कुमार माइंडमध्ये बसले.
नाही नाही, तसं असतं ना, तुम्ही फर्स्ट टाइम जे ऐकता किंवा काय तेव्हा हळूहळू अ, ती आयडेंटिटी आपल्या समोर येऊ लागते की कोण आहे काय आहे, लगेचच.
हा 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 येऊ लागते. हा, ते तर
आणि किशोर कुमारचे गाणे म्हणजे आजही उद्याही म्हणजे ते फेवरेट राहणार सर्वांचे.
माझ्या लाईफमध्ये असे आले ते.
बरोबर.
<laughs>
बाकी पॉलिटिक्समध्ये काही रुची, कोणी आवडतं पॉलिटिक्समध्ये?
पॉलिटिक्समध्ये आवडतात ना, रुची नाहीये मला अजिबात, रुची वगैरे नाही, पॉलिटिक्सचा काही संबंध नाही.
अच्छा.
फक्त आवडतं मला असं एकनाथ शिंदेजी.
एकनाथ शिंदे आवडतं.
हो, खूप.
ओके. सो कधी त्यांना अ, भेटला समोर, कधी बघितलं वगैरे, कधी भेट झाली?
<laughs> मला नाही माहिती मग काय होणार. <laughs> मला आवडतात पण माहिती नाही, पण त्यांचं पॉलिटिक्स बाजूला ठेवा, राजकारण बाजूला ठेवा, एक व्यक्तिमत्व माणूस म्हणून ते छान आहेत.
नाही, अगदीच. अ, मला पण आपलं काही त्याच्यामध्ये रुची नाही किंवा तो क्षेत्र नाही आपला.
हा, हो बरोबर.
पण प्रत्येकाचा एक अनुभव असतो आणि डेफिनेटली तुम्हाला आवडतात आणि आहेत, चांगले आहेत.
हा,
मी पण त्यांच्याबद्दल काही आपण काही पर्सनली आपल्याला अनुभवच नाही तर आपण वाईट पण नाही बोलू शकत.
<laughs> हो ना.
बाकी खायला वगैरे आवडतं, फूडी वगैरे आहेत?
खायला फूडी तर आहेच मी, दिसतच दिसतच असेल, फूडी मी खूप आहे.
<laughs>
आवडतात मला. मला जास्त करून समोसे, समोसे मी खूप खाते, समोसे मला आवडतात.
अच्छा. आणि अ, असं डिफरंट डिफरंट काहीतरी व्हरायटीज वगैरे खाण्याची इच्छा होते, कधी रेस्टॉरंट कधी कुठे असं?
हो.
आणि ब- नवी मुंबईमध्ये काही असे स्पॉट आहेत जे तिथे खायला स्पेशली काय भेटतं असं आठवतं?
नवी मुंबईचं आता काही मी डोंबिवलीला असल्यामुळे डोंबिवलीमध्ये मिसळपाव मला ते जास्त आवडतं खूप.
डोंबिवलीमध्ये. अच्छा. कुठे भेटते?
मिसळपाव स्टेशन जवळच आहे ना, आणि ठाण्याला पण आहे मामलेदार. मी स्पेशल खाण्यासाठी कधी कधी डोंबिवलीवरून ठाण्याला जाते.
कधीच तर
<laughs>
नाही, खरंच खूप छान. आणि अ, बाकी फ्रेंड सर्कल वगैरे आहे सध्या रनिंगमध्ये, टचमध्ये आहेत मित्रमंडळी?
आहेत जे लहानपणाचे होते ना, मी त्यांच्या जास्त टचमध्ये आहे. नशीब माझं आहे की सगळे आहेत. फक्त मैत्रिणी फेस्टिवल्स, दिवाळी दसऱ्याला भेटतात.
लहानपणाचे म्हणजे एक्झॅक्टली कधीचे?
चाइल्डहुड फ्रेंड
हां हां, नाही पण कधीचे म्हणजे कधीपासून आठवतं, म्हणजे चौथी पाचवी?
चौथी पाचवी पासूनचे आहेत, आहेत आणखी आहेत, आणखी टचमध्ये कोणी कोणी नगरसेवक झाले.
ओके. अजून टचमध्ये?
नाही, छान खरंच.
खूप छान. पण आम्ही आणखी अशा टचमध्ये आहोत ना, तू नगरसेवक जरी झाला असेल तरी आपली पहिली मैत्री आहे, नगरसेवक तो नंतर आहे.
आणि तेच पाहिजे, अं, कारण ते जुने दिवस असतात, आपण ज्या नावाने आवाज वगैरे देतो किंवा ती मजाक मस्ती वगैरे.
अशी. हा. हो, आ- तसंच बोलतो आम्ही.
मग त्यांच्याबरोबर कधी पिकनिक वगैरे झाले आधीमध्ये?
झाली आहे, बरेचदा झाली आहे, बरेचदा जातो.
ओके. मग कुठे जाता वगैरे असं काय लॉंग डेस्टिनी किंवा फार्म हाऊस किंवा काय?
अ, गेलो, अ, गणपतीपुळेला गेलो होतो.
अच्छा.
त्याच्यानंतर अलिबाग, बऱ्याच जागी गेलो होतो. माथेरान, बऱ्याच जागी.
ओके. आणि मग भ- भरपूर मेंबर्स आहेत की लिमिटेड आहेत असे?
आता सध्या तर लिमिटेडच आहेत, भरपूर तर नाही आहेत. प्रत्येक जण नाही ना, ते बिझी बिझी झाले ना आता प्रत्येक संसारामध्ये.
हो ना, हो. आणि प्रत्येक व्यक्ती इथेच असेल असं नाही.
हा.
कारण मला जेवढं आठवतं, माझे जे लहानपणाचे आहेत ते काही जण गावाला वगैरे सेटल झालेत.
हा, मग तसं झालेलं आहे ना.
हो. ट्रॅव्हलिंग वगैरे अशी जनरली असते का, इकडे तिकडे फिरणं वगैरे हे ते कामानिमित्त?
कामानिमित्त असते. शूट वगैरे असलं की मग असतेच.
इकडे या साईडला शूट असतं?
आणि जास्त हो असतं ना. आणि जास्त करून मग शूट नसलं तर मग मला कंटाळा येतो, मग मी कुठेही जात नाही, घरीच असते.
ओके. आणि नाटक वगैरे किती झालेत काय आठवतं?
नाटक मी एकच केलं आत्ता सध्या. पहिलाच आहे फर्स्ट माझा, आणि मला छान अ- अनुभव आला त्याच्यामध्ये. नवीन नवीन मित्रमैत्रिणी पण झाले.
नाही, डेफिनेटली मी नाटकाबद्दल यासाठीच विचारलं कारण ऑडियन्सला पण ते समजेल. नाटक जो आहे तो ॲक्च्युली ॲक्टिंगचा बेस आहे.
केला केला मी एक नाटक केलं आत्ता. एक एकांकिका केली मी.
आणि तुम्ही जर करत असाल ॲक्टिंग वगैरे तर एकदा थिएटर करून बघा, एकदा नाटक नक्कीच करून बघा, कारण ते सर्व वन टेक असतं.
नक्कीच. हो. वन टेक असतं.
एकदा स्टार्ट झालं की ते तिथेच फिनिश होईल, त्याच्यामध्ये तुम्हाला एक्सक्यूज नसतं अजिबात, किंवा तुम्ही तिथे कट नाही घेऊ शकत.
हो. नाही घेऊ शकत. आणि खूप मजा येते, बरंच काही शिकायला मिळतं, बरेच नवीन अनुभव येतात.
हो, नक्कीच. आणि मी देखील केलेले आहे.
हो का?
हां, मी अ, ओडिसाला इंटरनॅशनल लेवलला नाटक केलं. तिथे आमचा चौथा नंबर आला होता आणि आम्हाला पुरस्कार भेटला.
वाव, क्या बात आहे, वाव.
तिथे आमचा न्यूज आलेली टाइम्स ऑफ इंडियामध्ये, खूप मोठा फोटो वगैरे आलेला.
हो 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 हो. हो हो.
सो मी त्यासाठीच हा विषय हे केला की नाटक जे आहे ते ॲक्च्युली ज्याने केलं असेल त्याची ॲक्टिंग जी आहे ती थोडी स्ट्रॉंग होते. कारण तुम्ही मोस्टली बघाल आता जे मराठी कलाकार आहेत त्यांचा हात सहजासहजी कोणी पकडू शकत नाही, आणि ते यामुळेच की ते त्यांनी थिएटर केलेलं आहे, नाटक वगैरे त्यांनी केलेलं आहे, त्यामुळे ते खूप छान ॲक्टिंग करतात.
हो हो. थिएटर केलेलं आहे.
सो गाईज, गप्पा गोष्टी रंगत चालल्यात आणि खरंच खूप छान वाटतंय श्रद्धाबरोबर गप्पा गोष्टी करून.
<laughs> आणखी इच्छा आहे माझी, आणखी थिएटर करण्याची खूप इच्छा आहे. आता त्याच्यामधून मला अनुभव आला आणि खूप शिकायला मिळालं, तर आता असं वाटतं की हो, छान वाटलं.
नाही, नक्कीच करायला पाहिजे.
पुरस्कार आम्हालाही मिळाले.
जसं पॉसिबल. तिकडे प- काही आहे सोर्स नाटकांना वगैरे डोंबिवलीमध्ये? काय एखादा ग्रुप आहे का किंवा थिएटर वगैरे डोंबिवलीमध्ये आहेत?
म्हणजे आहे ना, आहे आहे.
कारण मला नाही, अं, जसं इथे फॉर एक्झाम्पल विष्णुदास आहे पनवेलमध्ये, अं, गडकरी आहे समथिंग काहीतरी, नाही गडकरी ठाण्याला आहे, इकडे आहे माझ्या माइंडमध्ये नाव नाही येत आहे पनवेलचं.
त्यांच्या थ्रूच तर केलं ना मग मी. विष्णुदास. हा हा हा. ठाण्याला आहे.
सो तिकडे आहे तसं थिएटर वगैरे प्रोफेशनली?
प्रोफेशनल आता आम्ही जो केला ना तो एक कॉलेज होता. कॉलेजमधून ते घेतलेलं होतं सगळं, ब्लॉसम कॉलेज असं म्हणून आहे, त्याच्यामध्ये केलेलं आहे. आता जे केला ते सांगते मी.
अच्छा, ओके. आणि तिकडे ग्रुप वगैरे आहे नाटकाचा वगैरे कोणी असं डोंबिवलीमध्ये आहे?
हो आहे.
अच्छा, मग तिथे प्रॅक्टिस वगैरे होतात तुमच्या?
प्रॅक्टिस आमची झाली उल्हासनगरला झाली.
अच्छा, उल्हासनगर आणि डोंबिवलीमध्ये खूप जास्त डिस्टन्स आहे का ट्रॅव्हलिंगचा?
क्लास. हो हो आहे.
मग नाटक आहे म्हणजे मोस्टली जावं लागत असेल.
अर्ध्या पाऊण तासाचं आहे. हा.
नाटक आहे म्हणजे प्रॅक्टिस असते, त्याच्यानंतर मग अ, नाही नाही बोललो तरी वीकली कमीत कमी प्रॅक्टिस नाटकाला हवी.
हो, अप डाऊन. हो.
मग त्यानंतर रंगीत तालीम आणि मग नंतर प्रयोग.
नंतर प्रयोग, बरोबर.
सो तेव्हा ट्रॅव्हलिंगला काही इश्यू वगैरे काही?
नाही नाही, काही इश्यू नाही झाला.
आणि स्कूटीवरच जाते सर्वकडे?
<laughs> स्कूटी जास्त शक्यतो स्कूटी वापरते मी. ठाणे साईड असेल जवळ मला कुठे वाटलं ना, मी स्कूटी वापरते.
ओके, म्हणजे जर ट्रॅव्हलिंगचा इश्यू नसेल वाटत तर स्कूटी, आणि नाही तर मग ट्रेन वगैरे.
हो, नाही तर मग ट्रेन.
आणि मुंबईचं वगैरे काही जास्त अ, हे अनुभव आहे का? तिकडे येणं जाणं होतं मुंबई साईडला, प्रोफेशनली मुंबईला शॉपिंग वगैरे किंवा काय?
मुंबई नाही तिकडे एवढं नाही, मी नाही जात. मी डोंबिवली आहे. मी डोंबिवलीकर, मी डोंबिवलीतच करते हा नाही.
अच्छा, नवी मुंबईवाल्यांचं मोस्टली तेच आहे, कारण अ, इथे पण आता सर्व काही भेटायला लागलं आणि तिकडे थोडी धावपळ जास्त असल्यामुळे नाही जात.
हा. हो, मी डोंबिवलीतच सगळं माझं शॉपिंग असतं. डोंबिवलीत.
ओके.
आणि माझ्या घरा घराच्या जवळून एक दोन मिनिटामध्ये एक्सपेरिया मॉल आहे ना, त्याच्यामुळे डोंबिवलीला जाण्याचा पण प्रश्न येत नाही.
अच्छा.
जवळच आहे, एक दोन मिनिटाच्या अंतरावरच आहे.
आणि तिकडे ब- म्हणजे क्लायमेट कसं आहे अजून? टोटली डेव्हलप झाले की ग्रीनरी वगैरे आहे, डोंगर वगैरे?
डेव्हलप झालंय एकदम छान, मस्त झालंय. या एकदा बघा, येऊन मस्त झालंय एकदम.
डोंबिवली साईडला जास्त येणं होत नाही, कधीच तरी चुकून.
हा. आम्ही जेव्हा आलो तेव्हा एक्सपिरिया मॉल वगैरे काहीच नव्हतं.
अच्छा.
ते ब्रिज, जो पलावाचा ब्रिज आहे जो आता बनवलाय, त्याच्या पलीकडे सगळं पाणी होतं, पूर्ण खाडी होती.
हम्म हम्म हम्म. खाडी होती.
आता तुम्ही येऊन बघाल ना, तुम्हाला तिकडे असं वाटणारच नाही की इकडे खाडी होती.
इव्हन इथे पण खाडीच होती. इथे तुम्हाला तो एरिया सांगितला लक्षात नाही येणार, पण अं, बराचसा एरिया खाडीमध्ये डेव्हलप झालेला आहे.
हा. हा.
म्हणजे जर तुम्ही असं डीपली मोजायला गेलात तर एक सहा सात माल्याची टावर बसेल एवढं खोल खाडी होती इथे.
मग तसंच होतं तिकडे पण. आता छान झालंय.
आणि आता टोटली डेव्हलप झालेलं आहे.
हे सगळं आमच्या समोरच बनलेलं आहे. अगोदर आम्ही अक्षरशः घाबरत होतो तिकडे जायला, अशा किड्यांचा आवाज यायचा रात्रीच्या वेळेला. आणि कोणी रात्रीचं कोणी बाहेर निघायचं नाही सहा साडेसहाच्या नंतर. पण आता बघाल ना तर बस मस्तच झालं एकदम, छान झालं.
आणि ट्रॅव्हलिंगचा वगैरे पण काही इश्यू नसेल?
काहीच नाही आता, अजिबात नाही.
सर्वच भेटतं इझिली, रिक्षा, टॅक्सी, सर्व काही.
सर्व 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 सर्व.
अच्छा. आणि मग तिथे अं, आता तिथेच सेटल झालात?
हो.
किती वर्ष आले तिथे?
वीस वर्ष झाली मला. वीस वर्ष झाली मला. अं,
ओके. आणि तिकडे नातेवाईक वगैरे आहेत जवळपास की फक्त फ्रेंड सर्कल वगैरे, शेजारी वगैरे काय असं?
नातेवाईक म्हणजे सगळे ऐरोली, सासर माझं मुंब्रा.
अच्छा.
सो आणि काय सांगशील, जेवण वगैरे बनवायला आवडतं?
हो, जेवण मला आवडतं बनव बनवायला खूप. जेवण मी आवडीने बनवते. मला वाटतं की मी फुडी हे मी मगाशी सांगितलं, पण त्याच्यापेक्षा मला जेवण बनवून दुसऱ्यांना खाऊ घालायला जास्त आवडतं.
व्हरायटी काय असे काय आवडतं स्पेशली वगैरे?
स्पेशली जेवण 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 तर मी सगळं छान बनवते, पण मला जर विचारलं की तुला काय आवडतं तर पुरी भाजी आवडते मला.
हा, म्हणजे तुला खायला काय आवडतं? ओके. आणि नॉनव्हेज वगैरे बनवता घरी की व्हेजच?
नॉनव्हेज डेली खातो आम्ही. <laughs> नॉनव्हेज मी डेली खाते.
नवी मुंबईमध्ये लाईन गेली आहे म्हणून नॉनव्हेज डेफिनेटली खातात.
<laughs> डेली डेली नॉनव्हेज माझा नाही हात धरणार कोणी नॉनव्हेजला.
ओके. नॉनव्हेजमध्ये काय आवडतं
नॉनव्हेज मध्ये सगळं आवडतं मला.
तरी पण एखादं?
चिकन, मटन, मटन खिमा, चिकन खिमा, फिश फ्राय, सगळं काही. जरी घरी नॉन व्हेज जरी जेवण असलं ना, आता व्हेज जेवण मी बनवलं, सम- समजा माझी पुरी भाजी पण मी बनवून ठेवली, पण साईडला तुम्हाला चिकन खिमा दिसणारच, भेटणारच.
आणि सो मुलं आहेत?
हा, मुलं आहेत ना, दोन आहेत.
किती वयाचे असतील तरी पण मोस्टली?
मुलं कॉलेजला आहेत, माझी मोठी आहेत.
त्यांना बघून असं एवढं वाटत नाही.
<laughs> टू टू बेबीज.
सो त्यांना खायला काय आवडतं?
त्यांना पराठे.
ट्विन्स म्हणजे जुडवा आहे?
नाही हो.
दोन मुलं.
हा,
ओके. त्यांना खायला काय आवडतं
पराठे. एकाला पराठे आवड, एकाला नॉनव्हेज त्यांना पण आवडतं, ते त्यांना सवय होऊन गेलेली आहे.
नॉनव्हेजमध्ये? ओके.
त्यांना म्हणण्यापेक्षा आम्हा सर्वांनाच.
सो मिस्टरांना काय आवडतं स्पेशली?
मिस्टरांना व्हेज नाही आवडत, त्यांच्याकडून तर आम्हाला गुण आले नाही सगळी.
ओके.
हो.
मग ते वगैरे पण बनवतात जेवण?
ते बनवतात पण मला परवडत नाही. <chuckles> ते जेवण बनवणं <chuckles> ते जेवण ते जेवण बनवणं म्हणजे अक्षरशः किचनचा सत्यानाश करणं, ते मला नको.
परवडत नाही, त्याच्या मागचं रिझन?
<laughs> कांदा, टोमॅटो, सगळा कचरा कचरा कचर कुंडी सगळी.
<laughs> म्हणजे काम वाढवून ठेवतात.
हा, मग ते नको. आणि दुसरी गोष्ट कसं, चला चला मी आज बिर्याणी करतोय, मी आज हे बनवतोय, चला आज पप्पाच्या हाताचं खायचंय, मुलं बोलतात. हा हा चला आज तू आराम कर, मी बनवतो. चल चल हे कांदे कापून दे, टोमॅटो कापून दे, अद्रक लसूण पेस्ट बनव, सगळं आम्हीच करून द्यायचंय.
ओके, म्हणजे हा
फक्त किचन जवळ जाऊन उभं राहायचंय त्यांना. आणि हम्म क्रेडिट घ्यायचंय.
क्रेडिट.
आणि मित्रांना फोन, मग सासूबाईंना फोन, अरे मी जेवण बनवतोय, सगळ्या गावभराला सांगणार मग की मी जेवण बनवतोय. सगळं तर आम्ही मेहनत केली आहे, फक्त तुम्ही फोडणी टाकताय आणि ते सगळं गावभराला सांगताय.
म्हणजे अं, बसल्या जागेवर पब्लिसिटी पण होते.
हा. हो, तसं करतात आणि पुऱ्या किचनचं सगळं खराब. त्याच्यापेक्षा मग ते तुम्ही नका करू, मीच कर.
त्यापेक्षा तुम्ही नका करू, कधीच नका करू.
<chuckles>
<laughs> तुम्ही बसून राहा जागेवर, आम्ही तुम्हाला देतो.
हा, हो. <chuckles>
ओके. सो नॉनव्हेज खायला कधी बाहेर वगैरे जाता की मोस्टली घरीच?
घरी घरी छान बनतो बाहेरच्या पेक्षा असं मला वाटतं.
प्रश्नच नाही. जर घरी छान बनत असेल तर मग बाहेर जाण्याची गरज नाही.
आणि हो हो, आणि मला माझंच नॉनव्हेज आवडतं खरं सांगायला गेलं तर.
तिकडे अं, मच्छी वगैरे भेटते प्रॉपर?
हो, मच्छी काही सगळं मिळतं.
ओके.
हम्म चिकन बिर्याणी केली, मटन बिर्याणी केली, सगळं फ्रेंडला मेसेज. मी करते, खरंच करते, मला आवडतं. जर कोणी आलं तर आणखी आवडेल मला. नक्की या. सगळं.
सो सर्वांनी या, तुम्हाला आमंत्रण भेटलेलं आहे नॉनव्हेज खाण्यासाठी स्पेशली.
<laughs> <laughs> खरंच. की या आज बिर्याणी बनवली, आज चिकन बिर्याणी केली, आज मटन बिर्याणी केली, आज मटन बनवले, सर्वांना मेसेज टाकते मी.
बरं, मग फॅमिली बरोबर असं कधी होतं जेवण वगैरे, मोठी फॅमिली एकत्र वगैरे येऊन कधी?
हा, होतं ना. मीच आहे पुढाकार जेवण बनवण्याचा, मीच करते सगळं आणि मला आवडतं पण ते. ते अशी म्हणजे एक ती वेगळीच फिलिंग एक सांगता नाही येणार.
नाही, नक्कीच पाहुणचार करायला ज्याला आवडत असेल त्याच्या घरामध्ये अ, बरकत असेल असं म्हणतात.
मला आवडतं,
म्हणजे जो आपल्या घरी कोणाला बोलवून जेवण वगैरे घालतो त्याच्या घरी अ, म्हणजे धान्याची कधी कमी पडत नाही असं म्हणतात.
मला आवडतं, खूप आवडतं. मी इन्व्हिटेशन देते तर इकडे पण देते चॅनलवर, बिंदास या बिर्याणी खायला माझ्या हाताची. <laughs>
चला तर तयार राहा, आता गणपती गेलेले आहेत, लगेचच ल- तुमचे कपडे वगैरे सर्व अ, इस्त्रीला द्या, पटापट निघा घरातून.
<laughs> या या.
सो खरंच खूप छान वाटलं तुझ्याबरोबर गप्पा गोष्टी करताना.
<laughs>
आणि बाकी अ, मुलं वगैरे कॉलेजला आहेत, मग कॉलेज जवळपास आहे की?
नाही ना, कॉलेज मुलाचं आसनगावला आहे आणि मुलीचं मुलीचं जवळ डोंबिवलीला आहे.
अच्छा. आणि त्याच्यामध्ये कोणी असं हट्टी वगैरे की दोन्ही शांत आहेत?
मुलगी हट्टी आहे जरा, मुलगा शांत आहे. मुलीच हट्टी असतात बेसिकली.
<laughs>
हो, मी पण हट्टी आहे भरपूर.
तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता.
मुलीच हट्टी असतात. <laughs>
आणि मग अ, फिरायला वगैरे त्यांना पण आवडतं तुमच्याबरोबर, म्हणजे फॅमिली बरोबर जातच सर्वच जण?
हो हो, येतात मुलं, म्हणजे आवडतं त्यांना, येतात.
ओके.
त्यांनाही बाहेरचं जेवण आवडत नाहीये. ते मलाही म्हणतात की नाही, बाहेरच्यापेक्षा तू छान बनवतो, तूच खा, तूच बनव.
नाही, खरंच खूप छान. आमच्या घरी पण बऱ्यापैकी तसंच आहे. माझी वाईफ बिर्याणी खूप छान बनवते आणि आम्हाला बाहेरची बिर्याणी नाही आवडत, कारण असं म्हणतात की बिर्याणीमध्ये एकशे बारा प्रकार आहेत.
हा हा, सेम. हो.
आता त्याच्यातला माझी बायको कोणता प्रकार बनवते माहिती नाही, पण अ, छान बनवते खूप, म्हणून आम्ही मोस्टली बाहेरची खात नाही.
<laughs>
आणि आम्ही आगरी आहोत, म्हणजे ते मच्छी, चिकन, मटन आमच्यामध्ये आहे.
तुमचं पण छान असतं जेवण, मी खाल्ले बऱ्याचदा तांदळाच्या भाकरी, मटन रस्सा, चिकन रस्सा खाल्लेला आहे मी.
हो. आणि स्पेशली आमचा जो मसाला आहे तो आज अ, बाहेर देशापर्यंत डिलिव्हर होतोय, एक्सपोर्ट होतोय.
हा. अच्छा.
आमच्या इथे जे साऊथ इंडियन वगैरे राहतात ना, अगोदरपासून आहेत, सो ते इथून गावी पाठवतात.
हा हा. हा हा, मी पण आगरी मसालाच वापरते.
इव्हन कधी गेले की हो, खरंच खूप छान टेस्ट असते. तुम्ही पण ट्राय करून बघा. तुम्ही हा पॉडकास्ट जिथून पण बघताय, जर तुम्हाला पॉसिबल असेल तर वापरून बघा जेवणामध्ये, कशामध्ये पण टाकू शकतो आपण.
<laughs> छान छान, मी पण वापरते ना.
भाजीमध्ये टाका, नॉनव्हेजमध्ये टाका, खूप छान टेस्ट असते.
हो, मी पण वापरते. नॉनव्हेज व्हेज सगळीकडे चालतो ते.
हो,
मिक्स भाज्यांमध्ये पण, व्हेज भाज्यांमध्ये, कोल्हापुरी सगळ्यामध्ये छान लागतं ते.
कशामध्येही वापरा. सो गाईज, खरंच खूप छान वाटलं श्रद्धाबरोबर गप्पा गोष्टी करून आणि हा पॉडकास्ट खूपच छान झाला आणि श्रद्धाचं जे व्यक्तिमत्व आहे ते देखील अ, खुलून समोर आलं, खूप मस्त वाटलं. सो तुम्हाला हा पॉडकास्ट कसा वाटला ते तुम्ही गाईज कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि पुन्हा भेटूया एक नवीन सेलिब्रिटी, नवीन कलाकाराबरोबर. सो चला तर.